अशाच छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं लोणचं. हिवाळा म्हटलं की आपण अनेक प्रकारांचं लोणचं बनवत राहतो, त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे हिरव्या मिरचीचं लोणचं. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय घ्यायचं ते बघूया. इथं मी आता गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी 2 स्पून बडीशोप टाकून घेतलेली कढाईमध्ये, 2 स्पून धणे घेतलेले तेही टाकून घेतलेले कढाईमध्ये, 1 स्पून मेथी दाणे घेतलेले तेही टाकून घेतलेले. गरजेनुसार इथं मी काळे मिरे घेतलेले आहेत तेही टाकून घेतलेले. आता याला छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने याला भाजत चालायचं आहे. इथं हे भाजून आता जवळपास झालेलं आहे मस्तपैकी. बघा खूप छान भाजलेलं आहे खरपूस. आता आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. इथं मी 2 वाट्या राईची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीने तिला पण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जे काही ओलावा असेल तो निघून जाईल. अशा पद्धतीने ही डाळ मी इथं गरम करून घेतलेली आहे. इथं आता आपल्याला जो आपण लोणच्यासाठी मसाला भाजलेला होता तो आता मिक्सरच्या भांड्यामधनं आपल्याला काढून घ्यायचा आहे, क्रश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे मसाला. बघा अशा पद्धतीने मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. इथं मी आता अर्धा किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत 4 ते 5 पाण्याने आणि पुसून घेतलेल्या आहेत. पुसल्यानंतर त्यांना मी अर्धा तास असंच फॅनखाली वाळ घातलेल्या होत्या, वाळून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. आणि असं एक एक करून त्यांचे देठ काढून घेतलेले. मिरच्या आपण जेव्हा धुतो तेव्हा देठासहित आपल्याला मिरच्या धुवायच्या आहेत, कारण तुम्ही जर देठ काढून मिरची धुतली तर त्याच्यामध्ये पाणी जायची शक्यता असते. म्हणून इथं मिरचीचे देठ काढायचे नाही आहेत, धुतल्यानंतरच मिरचीचे देठ काढायचे आहेत. अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. इथं इथं अशा पद्धतीने आता हे देठ काढून घेतलेले आहेत मस्तपैकी. लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. याच्यामध्ये जर आपण बुरशी लागू नये म्हणून लिंबूचा रसही टाकतो लोणच्यामध्ये, नाहीतर मग व्हिनेगरही टाकतो आपण लोणच्यामध्ये. मी याच्यामध्ये ना लिंबू टाकणार आहे ना ना व्हिनेगर टाकणार आहे. याच्यामध्ये मी सायट्रिक ॲसिड टाकणार आहे. सायट्रिक ॲसिड टाकल्याने लोणचं अजिबात खराब होत नाही, ते जास्त दिवसही टिकतं. आपल्याला इथं लोणचं काचेच्या बरणीतच टाकायचं आहे. लोणचं टाकण्यासाठी आपल्याला काचेचीच बरणी घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. प्लास्टिकच्या भांड्यातही हे लोणचं ठेवू नका, स्टीलच्याही भांड्यात हे लोणचं ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळे भांडंही खराब होतं आणि लोणच्याची टेस्टही बिघडून जाते. म्हणून तुम्ही काचेच्याच बरणीमध्ये हे लोणचं तुम्हाला टाकायचं आहे. अशा पद्धतीने इथं मी आता ह्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एका भांड्यामध्ये या चिरलेल्या मिरच्या मी आता काढून घेतलेल्या आहे. बघा अशा पद्धतीने हे बारीक बारीक तुकडे मी इथं करून घेतलेत मिरचीचे. या पातेलीमध्ये आता हे सर्व मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. काढून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची. इथं गॅस चालू करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतं पण घ्या, शेंगदाण्याचं घ्या, रिफाईंड घ्या किंवा राईचं घ्या. इथे मी रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. आता मी गरम करून घेणार या तेलला व्यवस्थित. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 स्पून राई घातलेली आहे, ती तडकू द्यायची आहे. अशा पद्धतीने ही राई इथं तडकून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 1 स्पून मी इथं वाटी मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने त्या मिठालाही गरम होऊ द्यायचं आहे. इथं मी 2 स्पून हिंग घेतलेला आहे, तोही टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला तेल पहिले गरम करून घ्यायचं आहे, मगच हे साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी जी राई गरम केलेली होती 2 वाट्या डाळ राईची ती टाकून घेतलेली इथं. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. याच्यामध्ये आता आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे त्याच्यामध्ये. जो आपण मसाला तयार केलेला होता लोणच्यासाठी तो मसाला आता आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी आता या सारणला मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला थोडे ड्राय मसाले टाकायचे आहेत. इथं मी 2 स्पून हळद घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहे. टाकून घेतलेली आहे. आता याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला या सर्व वस्तू अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहेत मस्त. आणि हे सारण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हा मसाला जे आपण मिरचीचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरच आपण याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. अशा पद्धतीने हा मसाला आता इथं तयार झालेला आहे. इथे मी सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे, 1 स्पून मिक्स करून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपल्याला मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे मिरची टाकून घेणार आहोत. मिक्स झालेलं आहे इथं. आता आपल्याला मिरचीचे जे आपण बारीक तुकडे केलेले होते ते इथं टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. कढाईमध्येच मिक्स करून घेणार आहे मी. इथं आपल्याला मिरच्या फ्रेशच घ्यायच्या आहेत मस्तपैकी. आता हे आपल्याला कढाईमध्ये टाकून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने मी कढाईमध्ये टाकून घेतलेल्या आहे मिरच्या. आता चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने मी मिक्स करत गेलेली आहे. बघा छानपैकी वास पण खूप छान येतोय, मस्तपैकी दरवळतोय. जो मसाला बनवलेला होता आपण लोणच्यासाठी त्याचावाला खूप छान वास येतोय मस्तपैकी. अशा पद्धतीने आता मी मिक्स करत जात आहे मस्तपैकी. बघा किती छान लोणचं आलेलं आहे मिरचीचं, मस्त. बरणीत टाकल्यानंतर हे 10 ते 15 दिवस असंच आपल्याला राहू द्यायचं आहे बरणीमध्ये. मिक्स झाल्यानंतर या कढाईमध्ये आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे मस्तपैकी. थंड झाल्यावरतीच आपल्याला काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा खूप छान लोणचं आलेलं आहे, कलर पण खूप छान आलेला आहे, सुगंध पण छान दरवळतोय मस्तपैकी. परत तुम्हाला एकदा आठवण करून देते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशा छान रेसिपी बघण्यासाठी परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला रेसिपी समजणार आहे. रेसिपी बघता बघता तुम्हाला शिकायला पण मिळतं. अशा छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आजपर्यंत मी खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, याच्यातनं फक्त माझा 1 ते 2च व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी आता हे लोणचं बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि भरल्यानंतर ह्या बरणीला आपल्याला पॅक करून द्यायचं आहे. रात्रभर बरणीला पॅक केल्यानंतर सकाळीच परत बरणीचं झाकण उघडून घ्यायचं आणि थोडासा त्याला वारा वगैरे लागू द्यायचा आणि परत आपल्याला याचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. बरणीला वरून पॅक करून घ्यायचं आहे मस्तपैकी. छान लोणचं आलेलं आहे मस्त.